जिवापाड जपलेला मोबाईल विहिरीत पडला आणि मनात वादळ उठलं... मग काय, पठ्ठ्यानं सु- सूत्र हलवली आणि थेट आपत्कालीन पथकालाच बोलावलं... अकोल्यातल्या येळवण गावातली ही घटना आहे... मोहडफूल हे शेतात पिकांना पाणी देत होते आणि त्याच दरम्यान अचानक त्यांच्या खिशातला मोबाईल विहिरीत पडला... विहीर खूप खोल असल्यामुळे मोहडफूल यांनी आपत्कालीन पथकाशी संपर्क साधून त्यांना बोलावलं आणि त्यानंतर बचाव कार्य सुरू झालं... तब्बल बावीस तासांच्या शोध मोहिमेनंतर मोबाईल सापडला आणि मोहडफूल यांचा जीव भांड्यात पडला... या शोध मोहिमेत अंडर वॉटर स्कुबा डायव्हिंग स्विमरचं मोलाचा वाटा आहे... त्यांच्या अथक प्रयत्नानंतर मोबाईल बाहेर काढण्यात यश आले. मात्र फोन पाण्यात गेल्यामुळे मोहोड यांचं हृदय धडधडू लागलं होतं.
माझा मोबाईल माझ्या शेतातील विहिरीत पडला होता. त्यात वेगवेगळे आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्ससुद्धा होते. तीन दिवस आणि विहिरीला पाणी तीस फूटच्या जवळपास. तीन दिवस अथक प्रयत्न करूनही तो मोबाईल कोण असा हाती लागला नाही. शेवटी गाडगेबाबा पथक पिंजर यांनी तो मोबाईल बावीस तास रेस्क्यू करून शोधून काढला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.